कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओत करतो मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट. आणि सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला की आता जुलै महिन्यात आपण शंभर टक्के थांबवा कांद्याची विक्री, तरच होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. सध्या जर बघायला गेलं तर संपूर्ण देशातील कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना कांदा तज्ज्ञ हाच सल्ला देत आहेत की जुलै महिन्यात आता शंभर टक्के थांबवा कांद्याची विक्री, ज्यामुळे भविष्यात आपल्याला होईल या ठिकाणी खूप खूप फायदा. पण जर आपण जुलै महिन्यात कांदा विक्री थांबवली तर आपल्याला भविष्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी फायदा? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्र जे आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला हे आजवर समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी एकच विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, कारण फार मेहनतीनं आम्ही आपल्यापर्यंत व्हिडिओ हे पोहोचवत असतो. आपण जर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केलं तर आम्हाला शाबासकी मिळाल्यासारखं वाटते, कुठंतरी नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि आपल्याला सुद्धा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा वेळेवरती मिळत राहतो सतत. तर बघा मित्रांनो, कांदा उत्पादक जे शेतकरी मित्र आहेत त्यांच्यासाठी सध्याचा कांदा तज्ज्ञांचा सर्वात महत्त्वाचा अपग्रेडेड सल्ला की जुलै महिन्यात आता शंभर टक्के थांबवा कांद्याची विक्री, ज्याच्यामुळं भविष्यात आपला होऊ शकतो शंभर टक्के फायदा. पण जुलै महिन्यात जर आपण कांदा विक्री थांबवली तर आपला भविष्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी फायदा? चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर की जुलै महिन्यात कांदा विक्री थांबवल्याने सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा जो बाजारभाव आहे तो बाजारभाव आहे मित्रांनो पंधराशे रुपये ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल. आता मोदी सरकारने संपूर्ण देशामध्ये कांदा खरेदी सुरू करण्याचा ऐतिहासिक महानिर्णय घेतलाय. मोदी सरकारने कांद्याला जो दिलेला सध्याचा दर आहे तो आहे सोळा रुपये पासष्ट पैसे प्रति किलो. म्हणजे जर आपल्या भाषेत विचार करायचा झाला तर सोळाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. आता या दरामुळे आपल्याला कांद्याचा बाजारभाव भविष्यामध्ये शंभर टक्के सुधारताना दिसेल, मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण होताना दिसेल आणि ही अनुकूल गोष्ट आहे कांद्याच्या बाजारभावाबद्दल. आणि माझी शेती आपलं आवडतं यूट्यूब चॅनल तुम्हाला आवर्जून सांगत होतं की भविष्यात हा निर्णय घेतला जाणार आणि कांद्याचे दर हे सुधारणार. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला आत्ताच सांगतो की बांगलादेशची कांदा आयात ही चार आठ दिवस मागं पुढं होईल पण शंभर टक्के सुरू होणार आहे. आणि बांगलादेशची कांदा आयात सुरू झाली की तुम्हाला सांगतो आपल्याला कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी दिसू शकते. मग भविष्यातील घडामोडींचा विचार केला आणि दरवर्षी ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जो कांद्याचा मोठ्या प्रमाणात तुटवडा आपल्याला दिसतो तो यंदाच्या वर्षी पण दिसणार आहे. आणि म्हणून जो कांद्याचा बाजारभाव आहे तो आपल्याला ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात विक्रमी तेजी यावर्षी दाखवताना दिसू शकतो. यामुळे अंदाज व्यक्त केला जातो की पाच हजारच्या वर कांद्याचा बाजारभाव हा सहजगत्या जाऊ शकतो. जर आपण असं पकडलं की बा चला पाच हजार रुपये प्रति क्विंटल जरी भाव नाही झाला आणि चार हजार रुपये झाला तरी आजच्या डेटला जो बाजारभाव त्याच्यापेक्षा हा बाजारभाव जवळपास दुप्पट ते अडीचपट आहे. एवढी जरी तेजी आली एक ते सव्वा महिन्यात तरी आपल्यासाठी या ठिकाणी भरून पावला असं होईल. त्यामुळं सध्या जर आपण कांद्याची विक्री केली समजा तर आपल्याला ही तेजी मिळणार नाही. या तेजीला आपल्याला कुठेतरी मुकावं लागेल आणि जेवढं आपण मागच्या दोन तीन महिन्यात सोसले कांद्याला स्टॉक करण्यासाठी तर तो हातचा नफा निघून जाईल. जर हे होऊ द्यायचं नसेल तर आपल्याला जुलै महिन्यात शंभर टक्के कांदा विक्री थांबवावी लागेल आणि जो कांदा उत्पादक कास्तकार बांधव जुलै महिन्यात कांदा विक्री थांबवणार त्याला कमीत कमी दुप्पट निव्वळ नफा येत्या दीड ते दोन महिन्यात आपल्याला मिळताना दिसणार आहे. आता तुम्ही काय करणार कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. थांबणार की विकणार? वाट बघतोय तुमच्या कमेंट्सची. काय प्रश्न असतील तर विचार चला, येणार व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सोल्युशन देण्याचा प्रयत्न करत राहील. हा विश्लेषित व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात कांदा बाजारभाव कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटतं व्हिडिओ आवडला आहे त्यामुळे लाईक करा, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथंच सतत.
तर कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो पुन्हा एकदा खूप खूप आभार.